स्वागत आहे भावानो टॅक्सी ब्लॉगर या यूट्यूब चॅनलमध्ये. काल मी सकाळी, आज सकाळी आहे ना शिवाजीनगरला सीएनजी टाकला होता. त्यानंतर आहे ना सीएनजी आहे बरं का, दोन काड्या फक्त कमी झाल्यात, दोन काड्या फक्त कमी झाल्यात. आणि टाईम पण करेक्ट 6 वाजायला आल्यात, 15 मिनटं बाकी आहेत. तर आपण सुरुवात करतोय आजच्या व्हिडिओला. बघू आज आहे शनिवार, किती धंदा होतो, किती earning होती ओला उबेर रॅपिडोशी, तर ते शेवटपर्यंत बघा. स्टेशनला आहे <clears throat> भावानो, एक्झिट होतोय. किलोमीटर बघा, टायमिंग बघा, तुम्हाला सांगतो विषय काय झाला माझ्यासोबत. आत्ता आहे ना मी ह्याला आलोय बरं का पाषाणमध्ये. इथनं मला रिझर्वेशनची एक बुकिंग होती एअरपोर्टची, 400 450 रुपयाची, 480 रुपयाची. तर पिकअपला आलोय ह्या सोसायटीमधनं. इथं शेकोटे व्हिडिओ बनवून जाणार आहे तिथं शेकायला नाही का. तर बघू, कस्टमरला फोन केला होता. कस्टमर फर्स्ट टाइम असं झालंय, कस्टमरने स्वतःहून फोन केलाय भाऊ येतोय का म्हणून. त्यांना म्हटलं मी येऊन थांबलो तुमच्या इथं सोसायटीच्या इथं नाही का. मग बावधनला होतो बरं का, बावधनवरनं एमटी आलोय मी, 4-1 किलोमीटर एमटी आलोय इथं. म्हटलं तिथं रात्र घालवण्यापेक्षा हे 4 किलोमीटर परवडतंय. 480 रुपयाची ट्रिप एअरपोर्ट, 18 किलोमीटर इथनं लय परवडते. तिकडनं पण ट्रिप भेटल आपल्याला नाही का, म्हणून पाषाणला आलोय. तर पहिली ट्रिप आहे ना मी ह्याला गेलो होतो रावेतला. अक्षरशः इतकं ताप झाला त्या रावेतला. मला माहिती आहे दरवेळी रावेतला जातो ना काहीतरी काही बोंब असते, त्या ब्रिज खाली अडकलो जाताना पण ट्रिप पडले ब्रिजच्या पलीकडनं, त्यांना पिकअप करायला गेलो, तिथं पण प्रॉब्लेम झाला. मग सगळ्या ट्रिपा कॅन्सल झाल्या. मग रागा रागाने निघून आलो आपल्या तातवड्याच्या इथं भूमकर चौकाच्या वरती. मग तिथनं एक ट्रिप पडली 131 रुपयाची नाही का, किरकोळ मारले. मग तिथनं मला स्टेशनची ट्रिप पडली, स्टेशनला घेऊन आलो मग कस्टमरला. स्टेशनला लय गाड्या होत्या म्हणून एक किरकोळ ह्याला गेलो मी, स्टेशनच्या बॅक साईडला गेलो. मग तिथनं एक एरवंडलीची पडली होती 5 किलोमीटर नाही का. मग 5 किलोमीटर दाखवत होतं 151 रुपयाचे. मग उचलल्यानंतर मग 6 किलोमीटर झालं ते, 6 6.5 नाही का. जाऊ दे म्हटलं, सर्च आहे तिथं, सर्चमधनं चांगली उचलावी. तर मी गेलो आणि सर्च संपलं तिथं. मग त्यानंतर बाणेरला आलो, आपलं बाणेरला आलो, बाणेरला ड्रॉप केला 300 रुपयाची घेऊन. मग त्यानंतर तिथं काय पडत नव्हत्या, गाड्या खूप होत्या बाणेरला आहे ना, भीती वाटते मला. काय विषय माहिती आहे का, ट्रिपच पडत नाही. एक एक दिवस अख्खा रात्र घालवलोय मी, पण ट्रिप पडत नाही. बाणेर सारखं एरियाला भांगार आहे, ट्रिप रात्री पडत नाही. ज्याला पडली त्याचं नशीब. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, तिथनं मग बावधन पडले, बावधनला गेलो नाही का, बावधनमध्येच एक ट्रिप मारले. तिकडनं मग एमटी आलो इकडं. आता ह्यांना घेऊन चाललोय मी. 1780 रुपये धंदा झालाय माझा. 6 वाजता येऊन 1 वाजून 17 मिनिटं झाल्यात. किलोमीटर गाडीचं सांगतो, 116 किलोमीटर टोटल गाडी चालली, 1700 रुपये झाले. आता हे 480. अजून एक तेवढ्या सीएनजी मध्ये चार गाड्या सीएनजी मध्ये आहे ना, अजून एक दोन ट्रिपा तरी होतील नाही का. तर बघू एअरपोर्टला जाऊन कुठली ट्रिप पडते काय. कंपनीच्या गाड्या लय येतात माहिती आहे का, शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे कंपनीच्या गाड्यामुळे ना लय अवघड होतं. तिथं पार्किंग लावायला जागा नसते, सगळी बोंब होऊन जाते माहिती आहे का. त्यांना तिकडं पण छापतात आणि इकडं पण छापतात. छापा काय विषय नाही, सर्वांना अधिकार आहे छापायचा, पैसा छापायचा, धंदा करायचा, कष्ट करायचा. तर त्या सांगणार होतो तुम्हाला. आता एअरपोर्टला जाऊन बघू काय होते काय नाही.
संडे को तो घूमना मुश्किल पड़ेगा।
किधर?
कश्मीर।
आप किधर के हो?
नेपाल, नेपाल के ही कश्मीर होते हैं।
हाँ क्या?
जम्मू कश्मीर।
इधर कुछ नहीं लगता रहेगा?
लगता है हल्का।
आपका उम्र क्या है?
55।
55। नाइट होता है क्या? नाइट होता है? 2500 रुपये धंदा आलाय भावानं, 2570 काय 60 रुपये. तुम्हाला दाखवतो. कोथरूडला आलो होतो एअरपोर्टवरून नाही का, एअरपोर्टला ड्रॉप केला कस्टमरला. एअरपोर्टवरून कोथरूड पडली होती, त्याला ड्रॉप केला. कस्टमर एवढा भारी होता, म्हटलं पहिल्यांदा असं आयुष्यात कधीतरी मला भेटलाय, चहा प्यायला चल म्हटलं ना घरी, काय बोलायचं, thank you sir म्हटलं, भारी होता सर. आणि आत्ता टायमिंग झालाय माझा आणि सीएनजी पंप मोकळे आहे बरं का, सीएनजी भरून घेतो. सीएनजी आहे तरी म्हटलं सीएनजी भरून घेतो, जर चुकून एअरपोर्ट पडली एअरपोर्टवर मोठी ट्रिप भेटेल कुठली तरी नाही का. आणि टायमिंग बघू शकता, 2:30 झाल्यात. सीएनजी पंप मोकळा आहे, तर सीएनजी भरून घेतो जाऊन नाही का. बघा एक पण गाडी नाही, एक गाडी आली वाटतं आत्ता. तर बघू कितीचं सीएनजी वाचणार आहे. आणि किलोमीटर बघा, एवढ्या किलोमीटरमध्ये आहे ना भावानं 2550 रुपये काहीतरी अर्निंग झालेली आहे ओलाची, उबेरची फक्त. तर भावांनो घरी आलोय पार्किंगमध्ये आत्ता नाही का, टायमिंग बघू शकता तुम्ही. तर लय थंडी, लय म्हणजे लय. विषय कसा आहे माहिती आहे का, मला एअरपोर्ट नाही पडली बरं का कोथरूडवरनं. मी छोट्या छोट्या ट्रिपा मारत एअरपोर्टला गेलोय नाही का. तुमच्यासमोर स्क्रीनशॉट आहे, 3 ट्रिपामध्ये एअरपोर्टला गेलोय, कारण की एअरपोर्टला जाणं जाणं होतं, सीएनजी टाकलं होतं, एअरपोर्टची पडत नव्हती मला. कोथरूडवरनं डेक्कन पडली, मग डेक्कनला गेलो, एअरपोर्ट पडली होती 311 रुपयांनी उबेरला, ॲक्सेप्ट नाही झाली ती नाही का, गेली. मग नंतर न पडतच नव्हत्या, पडत होत्या लय ट्रिपा पडतात पण रेटच नाही, काय होतं काय माहिती, उबेर 3 नंतर रेटच देत नाही. मग त्यानंतर विषय काय झाला, 104 1 ते 32 रुपयाची काहीतरी घेऊन गेलो मी याला बंड गार्डनला. मग तिथनं मग विमाननगर पडली, विमाननगर पडली, मग विमाननगरला ड्रॉप केला. मग तिकडनं आहे ना खडकवासल्याला आलो. खडकवासल्याच्या इथं काम होतं, गाडी बंद पडली होती मित्राची, ट्रिप पण पडली होती मला आणि त्याची गाडी पण बंद पडली होती, तिकडे यायचं होतं मला. मग त्याची गाडी टोचन की करून दिली, त्याची गाडी चालू केली. मग त्यानंतर ना घरी आलो मी, एमटीच घरी आलो निघून नाही का. टोटल earning आहे ना माझी 3300, 3433 रुपये काहीतरी earning झालेली आहे भावांनो. एक एक स्क्रीनशॉट बघू शकता तुम्ही, सगळं बघू शकता. एका सीएनजी मध्ये नाही बरं का, काय झालं काय माहिती, काल रावेतला गेलो होतो म्हणून तिकडं गाडी एव्हरेज नाही दिली, अडकलो होतो, ट्रॅफिक लागलं होतं म्हणून. सीएनजी टाकल्यानंतर मी 50 किलोमीटर गाडी फिरवली आहे परत, माहिती आहे का, कारण की गाडी एमटी झाली होती, गाडी बंद पडली होती मित्राची, त्याच्यामुळं इकडे तिकडे एमटी भटकलोय. आणि ट्रिप आपण साथ नाही देत, नव्हते देत नाही का सीएनजी टाकल्यानंतर. तर चालायचं तेवढं नाही का, एवढं नाही लक्ष देत मी. एक एक टायमिंगला एअरपोर्टवरनं एमटी आलेलो आहे घरी नाही का, हे मुंबईवरनं एमटी आलेलो आहे, मुंबईवरून चालायचं इथल्या इथं नाही का, एवढं विचार करत बसल्यावर मग earning नाही होत. तर भेटूया भावांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, धन्यवाद.